नमस्कार, जय शिवराय. सन 2025 शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने यावर्षी शिवजयंती महोत्सव आपल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी साजरा होतोय. खरं म्हटलं तर महाराजांच्या कृपेने आपल्याला खूप मोठं भाग्य लाभलं आहे की संपूर्ण जगामध्ये या शिवनेरी आपल्या किल्ल्याचा आणि या शिवजन्मभूमीचा असा नामोल्लेख होणार नाही असं ठिकाण नाही कुठं या संपूर्ण जगामध्ये. या वर्षीच्या शिवजयंतीच्या महोत्सवाच्या निमित्ताने आपण यावर्षी कुस्त्यांच्या आखाड्याचं उत्कृष्ट असं नियोजन जुन्नर तालुका कुस्तीगीर संघ, त्याचबरोबर या तालुक्याला आपल्याला लाभलेले विद्यमान आमदार माननीय शरददादा सोनवणे. खरं तर दादांना जी जी आवड आहे कुस्तीची, या कुस्तीच्या आवडीच्या निमित्तानं दादांनी आम्हाला एक शब्द दिला आहे की मी तुम्हाला या कुस्तीच्या आखाड्याच्यासाठी तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला उपलब्ध करून देईन, पण तुम्ही मला या शिवजन्मभूमीमध्ये जे महाराष्ट्र केसरी लेवलला जे पैलवान खेळलेत त्या पैलवानांना तुम्ही या शिवजन्मभूमीमध्ये खरं तर कुस्ती करण्यासाठी आणायची आणि कुस्ती ही काटा कुस्ती आणि निकाली कुस्ती झाली पाहिजे. या पद्धतीने आम्ही जुन्नर तालुका कुस्तीगीर संघाचे आमचे अध्यक्ष जगनदादा कोराळे असतील, सचिव विलास कदम सर असतील, कार्याध्यक्ष जालिंदर पिलाजी ढमाली सर असतील, त्याचबरोबर प्रकाश कबाडी असतील, शुभम कदम असतील, सुरेश काकडे असतील खजिनदार, आणि त्याचबरोबर मी स्वतः, बाकीचे सर्व आमचे सहकारी, त्याचबरोबर दादांनी आम्हाला जे आमचे सहकारी आहेत, थोडक्यात सचिन भाऊ वाळुंज, मग संतोष भाऊ मुसळे असतील, राजनजी वाबळे असतील, हे असे तालुक्यातले नामांकित जे सहकारी आहेत यांचीसुद्धा चांगली एक सांगड घालून दिली. आणि आम्ही या ठिकाणी आज या उद्या म्हणजे परवाच्या दिवशी 18 तारखेला या ठिकाणी आपल्या शिवजन्मभूमीमध्ये कुस्त्यांचा मोठा असा जंगी आखाडा भरवतो आहे. या आखाड्याच्या निमित्ताने 1 लाख रुपयाची नामांकित अशी कुस्ती असणार आहे. या नामांकित कुस्तीसाठी 1,21,000 या नामांकित कुस्तीसाठी दोन महाराष्ट्र केसरी लढणार आहेत. त्यामध्ये जालना या ठिकाणी झालेले महाराष्ट्र केसरी बाला रफिक असणारे, त्याचबरोबर पुणे बालेवाडी या ठिकाणी जी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली त्या ठिकाणी जे महाराष्ट्र केसरी झाले ते हर्षवर्धन सदगीर यांची 1,21,000 रुपयाची कुस्ती असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र चॅम्पियन हनुमंतपुरी या पैलवानाची, त्याचबरोबर बाळू अपराध त्याच्या विरोधात हा सांगली येथील मल्ल आहे, तो देखील उत्कृष्ट मल्ल आहे. ही 75,000 रुपयाची कुस्ती होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याच तालुक्याचा नामांकित मल्ल साईराज नलावडे हा सध्या काका पवार यांच्या तालमीत प्रशिक्षण घेतोय. हा देखील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये यावर्षीचा तो स्पर्धक आहे. आणि असे नामांकित या ठिकाणी चांगले चांगले मल्ल या ठिकाणी सहभागी होणार आहेत. आणि या ठिकाणी आम्ही जवळजवळ 10,000 रुपयाच्या एक 8 कुस्त्या लावणार आहेत. त्यानंतर 15,000 रुपयाची कुस्ती आहे, 21,000ची कुस्ती आहे, 30,000ची कुस्ती आहे. त्यानंतर अशा नामांकित अशा कुस्त्या या मोजक्या कुस्त्या असतील, पण त्याचबरोबर जे इतरही पैलवान या ठिकाणी येणार आहेत सर्व पैलवानांच्या आम्ही कुस्त्या लावणार आहे. एकही पैलवान या ठिकाणी वरून कुस्ती लागली नाही असा पैलवान या शिवजन्मभूमीच्या आखाड्यातून जाणार नाही, ही आम्ही दक्षता घेणार आहोत. या निमित्ताने आमचा जो जुन्नर तालुका कुस्तीगीर संघ आहे हा इतका कार्यक्षम राहणार आहे की सर्व पैलवानांचा, त्याचबरोबर जुने मातबर पैलवान जे आहेत, नामांकित पैलवान आहेत, जुने पदाधिकारी आहेत, त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी आलेल्या पैलवानांचा फेटा बांधून असा आम्ही सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत. त्या मी सर्व पैलवानांना, कुस्ती शौकीनांना, मार्गदर्शकांना, जे क्रीडाप्रेमी आहेत, त्याचबरोबर जे या कुस्तीच्या आखाड्याच्या निमित्ताने जे कुस्ती शौकीन आहे यांना सगळ्यांना विनंती करतो की ही महाराजांची शिवजन्मभूमी आहे. या शिवजन्मभूमीत आपल्याला मला वाटतंय की महाराष्ट्र दोन मातब्बर अशा महाराष्ट्र केसरींची लढत या ठिकाणी पाहायला मिळते. सगळ्यांना मी विनंती करतो की आपण या कुस्ती आखाड्याच्या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं आणि मनमुराद असा कुस्त्यांचा आनंद घ्यावा. 18 तारखेला सकाळी 11 वाजता या ठिकाणी आपण कुस्तीच्या आखाड्याचं नियोजन करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत. तर सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे की आपण या ठिकाणी 18 तारखेला 11 वाजता आवर्जून उपस्थित राहावं.
उन्हाळा अतिशय कडक आहे, भर उन्हामध्ये कुस्त्या खेळाव्या लागणार आहे, त्या संदर्भामध्ये काय नियोजन?
हो, बरोबर. उन्हाळा अतिशय कडक जरी असला तरी आम्ही या ठिकाणी जो कुस्त्यांचा आखाडा करणार आहे या आखाड्याला आम्ही उत्कृष्ट प्रकारची माती वापरणार आहे. त्याचबरोबर त्या मातीमध्ये आम्ही हळद, लिंबू, त्याचबरोबर कापूर या सगळं जे आयुर्वेदिक आहे हे मातीमध्ये मिक्स करणार आहोत, जेणेकरून पैलवानांना जरी लागलं तरी त्याची जखम अशी चिघळणार नाही. आणि या ठिकाणी आपण पाहिलं आहे भव्य दिव्य असा मंडप या कुस्तीच्या आखाड्याने बऱ्याच वर्षानंतर मला इथं पाहायला मिळतोय.
दरवर्षी शिवजयंती असते, कुस्त्या होत असतात, या वर्षीचं वेगळे पण काय?
या वर्षीचं वेगळेपण आजपर्यंत सर, मी स्वतः एक राष्ट्रीय पंच म्हणून काम करतो. तुम्ही आमच्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या अध्यक्ष जे असतील रामदास तडस, त्याचबरोबर कार्याध्यक्ष संदीपापा बोंडवे, त्याचनंतर सरचिटणीस हिंदकेसरी योगेश भाऊ दोडके या सर्वांना विचारू शकता की ज्या ज्या ठिकाणी कुस्ती असतात त्या ठिकाणी आमचे नियम कडक असतात. या ठिकाणी देखील इथं या कुस्तीच्या आखाड्याच्या निमित्ताने आपण राज्याचे जे कुस्तीपंच आहेत हे राज्याचे कुस्तीपंच बोलावणार आहोत आणि या ठिकाणी हे नियोजन आहे ते अतिशय आमचं तटस्थ नियोजन असणार आहे.
मॅटवरील कुस्ती आणि मातीवरील कुस्ती यात फरक काय?
मॅटवरील कुस्ती आणि मातीवरील कुस्ती. मातीवरील कुस्ती जो कुस्तीमधला जो पैलवान असतो, खरं म्हटलं तर मातीवरचा जो कुस्ती पैलवान असतो या पैलवानाचा हा मॅटवरती जाणारा पैलवान हा म्हणजे बऱ्या प्रकारात म्हटलं तर हा मोठ्या घरातला आहे थोडक्यात, की जेणेकरून चांगल्या ज्याची परिस्थिती चांगली आहे हा चांगल्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊ शकतो. पण आपल्या या लाल मातीमध्ये शिवजन्मभूमीमध्ये जो पैलवान येणार आहे खेळायला हा अतिशय म्हणजे हालाकीच्या परिस्थितीतून आलेला आहे का, सर्वसामान्य कुटुंबातला हा पैलवान आहे आणि या सगळ्या पैलवानांची आम्ही या ठिकाणी कुस्ती लावणार आहे.
बऱ्याचदा आपण पाहतो कुस्तीच्या निकालानंतर अनेकदा वाद झालेले आपल्याला पाहायला मिळतात, ते इथं होऊ नयेत म्हणून तुम्ही काय विशेष खबरदारी घेणार आहात?
बऱ्याचदा आता आपण पाहतो महाराष्ट्र केसरी असेल किंवा कोणत्या इतर ठिकाणची, सर कुस्ती म्हटल्यावरती तिथं काय होतं की टक्कर आली, टक्कर आली नंतर काय होतं की वाद निर्माण होतात. पण या वादावरती एक तोडगा सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला त्याचबरोबर त्या जे WFIने UWWने जे कुस्ती संघटनेने जे नियम का घालून दिलेले आहेत जागतिक कुस्ती संघटनेने, या कुस्ती संघटनेच्या नियमानुसार आम्ही या ठिकाणी ते नियम वापरणार आहोत आणि कुस्ती एकदम काटा कुस्ती तंतोतंत होणार. कोणत्याही प्रकारे या कुस्तीला किंचित भर असा कोणताही अशी शंका येईल अशी या ठिकाणी आम्ही तो प्रसंग येऊन देणार नाही.
आमदार शरद सोनवणे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे आयडिया येत असतात. एक कल्पक बुद्धी असलेला माणूस या वर्षीच असं वेगळेपण काय सांगते?
खरं म्हटलं तर दादा म्हणजे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि दादांना अशी सोडवायची कुस्ती बिलकुल आवडत नाही. दादांनी मला सांगितलं की तो आपल्या कुस्तीगीर संघाचे जे मला म्हणजे आमच्या कुस्तीगीर संघाचे सगळे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, यांना एकच सांगितलं, तुम्ही कुस्ती ठेवायची पण कुस्ती ही काटा कुस्ती होईल, निकाली कुस्ती होईल. आणि ज्या पद्धतीने दादा पाठीमागच्या वेळेस आमदार होते, मला वाटतं दादांनी पाठीमागची पण शिवनेर केसरी या ठिकाणी मॅटवरती घेतली. या मॅटवरची जी कुस्ती घेतली या कुस्तीचा आमच्या कुस्तीगीर संघावरती कुस्तीगीर संघाचे पदाधिकारी असतील, त्या ठिकाणी खेळायला आलेले जे पैलवान असतील, त्याच्यामध्ये जे पंच वगैरे येऊन गेले त्याच्यातले काही पंच आज इंटरनॅशनल पंच आहे. त्याच्यामध्ये रोहिदास आमले आहे, नितीश काबिले आहे, त्याच्यानंतर काही राष्ट्रीय पंच आहेत, निलेश मारणे, पप्पू कालेकरे, हे असे पंच तिथून तयार झाले. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे काही नव्हतं, पण शिवजन्मभूमीमध्ये आम्ही मॅटवरती कुस्ती घेतली आणि आज आम्ही त्या ठिकाणी मॅटवरती कुस्ती घेतली आणि आम्ही राष्ट्रीय पंच झालो, आंतरराष्ट्रीय पंच झालो, याचा देखील त्यांना म्हणजे अभिमान आहे. आणि शिवजन्मभूमीच्या ठिकाणी दादांनी जी मॅटवरची कुस्ती स्पर्धा घेतली ती खरोखर वाखाणण्याजोगी होती. अतिशय उत्कृष्ट अशी बक्षिसं पैलवानांना मिळाली. त्याच्यानंतर जे त्या ठिकाणी जे कुस्ती शौकीन आले त्यांचा देखील योग्य असा सन्मान झाला. आणि आज दादांनी आम्हाला काय सांगितलं की तुम्ही फक्त मागा, पण मला या ठिकाणी महाराष्ट्र केसरी लेवलचे पैलवान, महाराष्ट्र केसरी गटातले जे पैलवान आहेत तेच या ठिकाणी खेळले पाहिजे, अशी आम्हाला दादांनी सक्त ताकीद दिली. त्यानिमित्ताने आम्ही बाला रफिक आणि हर्षवर्धन सदगीर हे महाराष्ट्र केसरी लेवलचे दोन मातब्बर असे जे नावलौकिक असे पहिल्या एक 4 ते 5 मल्लांमध्ये असतात असे दोन मल्ल यांची आम्ही नामांकित अशी कुस्ती या ठिकाणी ठेवलेली आहे.
एवढी मोठी कुस्ती खरं तर तुम्ही लावताय, तालुक्यातील कोणते मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत का, त्यांना संधी देणार आहात का?
हो. हो, या निमित्ताने आपण आपल्या तालुक्यामधले नामांकित मल्ल, मग त्याच्यामध्ये साईराज नलावडे असेल, ओम शिवम मडके असेल, त्याच्यानंतर पश्चिम पट्ट्यातला आपला शिवम मडके, त्याच्यानंतर हडसरगावचा प्रतीक गावारी आहे, असे नामांकित जे जे पैलवान आहेत तालुक्यातले, मग यांच्या आपण काय करतो या निमित्ताने कुस्त्या घेतोय. अशा तालुक्यातले आम्हाला जवळजवळ जेवढे जेवढे चांगले मल्ल आहेत या सगळ्या मल्लांच्या आम्ही या ठिकाणी कुस्त्या घेणार आहोत, मोठ्या मोठ्या कुस्त्या. आणि या ठिकाणी आपल्याला जवळजवळ महाराष्ट्रभरातले जेवढे सगळे पैलवान आहे ते सगळे पैलवान या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. हे या कुस्ती आखाड्याची एक खासियत असणार आहे.